नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील मराठीचा भाग सुरू केला आहे. त्यामध्ये आपण पाठांतराचा भाग घेत आहोत. तर आज आपण पाहणार आहोत समूहदर्शक शब्द. मित्रांनो, प्रथम आपल्याला समूहदर्शक शब्द म्हणजे काय हे माहिती असायला हवे. तर बघा, आपण उदाहरण घेऊया. एक फूल. जर आपण एक फूल आपल्याला कोणी दिलं तर फूल दिलं असं म्हणतो, परंतु त्या फुलांचा, भरपूर फुलांचा एक गुच्छ तयार केला तर आपण काय त्यांना म्हणणार? गुच्छ म्हणणार, फुलांचा गुच्छ, बरोबर की नाही? आता दुसरे उदाहरण घेऊया आपण. आकाशातून उडताना एक पक्षी चालला तर आपण काय म्हणतो त्याला? पक्षी चालला. परंतु अनेक पक्षी जर चालले असतील तर आपण त्यांना एक विशिष्ट असं नाव देतो. काय नाव देतो बरे? पक्ष्यांचा थवा, बरोबर की नाही? म्हणजे काही वस्तूंना असं विशिष्ट असं नाव दिलं जातं, त्यांच्या समूहाला, त्यांच्या एखाद्या वस्तूच्या समूहाला जे नाव दिलं जातं त्यांना समूहदर्शक शब्द असे म्हणतात. तर चला करूया आपण समूहदर्शक शब्द. आंब्याच्या झाडांची राई, उंटांचा लमानांचा तांडा, उतारूंची झुंड झुंबड, उपकरणांचा संच, करवंदाची जाळी, काजूंची माशांची गाथन, किल्ल्यांचा जुडगा, केळ्याचा लोंगर किंवा घड, केसांचा झुपका किंवा पुंजका, केसांची बट किंवा जट, खेळाडूंचा संघ, गवताचा भारा, गवताची गंजी किंवा पेंडी, गाईगुरांचे खिल्लार, गुरांचा कळप, चोरांची दरोडेखोरांची टोळी, जहाजांचा काफिला, तारकांचा पुंज, ताऱ्यांचा पुंजका, दुर्वांची जुडी, द्राक्षांचा घड किंवा घोस, धान्याची रास, नाण्यांची चळत, नारळांचा ढीग, नोटांचे पुडके, पक्ष्यांचा थवा, पाठ्यपुस्तकांचा संच, पालेभाजीची गड्डी किंवा जुडी, पिकत घातलेल्या आंब्याची अडी, पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा, पोत्यांची नोटांची थप्पी, प्रवाशांची झुंबड.
प्रश्नपत्रिकांचा संच, फळांचा घोस, बांबूचे बेट, भाकऱ्यांची रुपयांची चवड, मडक्याची उतरंड, माणसांचा जमाव, मुंग्यांची रांग, फुलझाडांचा ताटवा, फुलांचा गुच्छ, मुलांचा घोळका, मेंढ्यांचा कळप, लाकडांची उसांची मोळी, वस्तूंचा संच, वाद्यांचा वृंद, विटांचा कलिंगडांचा ढीग, विद्यार्थ्यांचा गट, विमानांचा ताफा, वेलींचा कुंज, साधूंचा जता, सैनिकाचे पथक किंवा पलटण, हत्तींचा कळप, हरिणांचा कळप. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण समूहदर्शक शब्दांचा अभ्यास केला आहे. तर प्रत्येक परीक्षेमध्ये स्कॉलरशिप असो, नवोदय असो किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, तसेच सरळ सेवा, तलाठी भरती, पोलीस भरती अशा परीक्षेसाठी सुद्धा समूहदर्शक शब्दावरती प्रश्न नक्की येतात. तर मित्रांनो, समूहदर्शक शब्द तुम्ही पाठच करा, कारण समूहदर्शक शब्द खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांकडे शेअर नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही रोज घेऊन येत आहोत. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.